हाय, नमस्कार आमच्या भावांना आणि बहिणींना. चला, आज चणचणीत झणझणीत असा बेत बनवलाय तुमच्या पूनमताईनी. काय बेत बनवलाय?
चला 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 जेवायला.
चला जेवाय चला पटापटापटा सगळ्यांनी.
आजचा बेत काय आहे बघा.
वरण भातच करायचं होतं पण बनवलं नाही, हिरवी मिरची नव्हती त्याच्यामुळं मग मी काय वरण भात बनवलं नाही, म्हणजे वरण भात केलंच नाही. आज मस्तपैकी वेगळंच काहीतरी केलंय आणि ती मी तुम्हाला दाखवणार आहे भावांना बहिणींना. आणि तुम्ही काय बेत बनवला आज सांगा नक्की तुमच्या पूनमताईला कमेंट मध्ये. वाट बघते मी.
आण पिल्लू, आण चल. पिल्लू आण, पिल्लू आण.
मी तर आमच्या भावांनी बहिणींनी, भावांनी नाही पण बहिणींनी, चला मस्तपैकी चणचणीत झणझणीत असा पिल्लू पिल्लू जेवण मस्तपैकी.
बसतो की इथं.
का अगाय अगाय अगाय, दाखवती दाखवती, गरम गरम भाजलं भाजलं भाजलं.
वा वा वा, एकच नंबर.
मम्मी, ए मम्मी, आज मी तुला वाढणार.
हो, शिवण्या वाढणार मला शिवण्या. तर मी भावांना बहिणींना तुम्हाला दाखवत आहे काय बेत बनवलाय ती. गरम गरम. अयो होय व, हे काय आहे? थांबा 2 मिनिटं, एकच मिनिट भावांना बहिणींना तुम्हाला दाखवती. काय नवीनच प्रकारचं मला दिसतंय.
गोम आहे गोम.
गोमे.
असलं कसले गोम? बाबा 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 बाबा.
तुझ्याकडे चालू.
तर बघा आपला बेत कस काय वाटला. हो का, तुरीची डाळ टाकून भात केलाय भात मस्त पैकी. उलताना मी वाढते, चल.
मम्मी, मी तुला वाढणार.
काय म्हणली?
मी तुला वाढणार.
बोल. हो, ती भरून बाहेर टाकून दे तिकडं.
बर बर बर, चल.
तर हो का भात कस काय आहे आपला मस्त पैकी. ह्याचा केलाय तुरीची डाळ टाकून आणि कांदा टाकून. हो का, कसं आहे भावांनो बहिणींनो कमेंट मध्ये सांगा तुमच्या पूनमताईला. त्याच्यात दुसरं तिसरं काय नसून फक्त आणि फक्त तुरीची डाळ.
मम्मी,
आणि थांब ग थांब ग, मी देती.
तुला
भाजल, गरम आहे गरम आहे गरम आहे ग.
देते तुला, मी तुला देते ग.
तर तुरीची डाळ आणि फक्त कांदा आहे आणि हळद चटणी आणि तेल टाकलं या.
तेव्हा ना मागं सर ना तू इकडे बस, इथं इकडे बस, इकडे बस. आपण तुला नाही जेवायची, बस ना मग खाली.
हो का, तर कसा भात एकच नंबर.
मम्मी, मी तुला वाढणार.
तो तुला दिलाय खा.
मी तुला वाढणार.
मस्तपैकी असा आपण भात बनवलेला आहे भावांनो बहिणींनो. गेलं का ती?
गेलं.
तर भात खायला एकच नंबर लागतो आणि मज्जा पण येते भात खायला.
मम्मी, मी पिल्लू ताईच्या तर जेवते, मला एवढी भूक नाही.
हा.
पलीकडून बस तिथं, बस पलीकडून.
दोघी नाही ना, ते गरम आहे भात.
माग सर शिवण येतो सर, माग अजून. हा.
तुझं तू खा.
बर. मला थोडं दे मग.
पप्पाला.
चणचणीत झणझणीत मस्त पैकी भात.
एवढा शिवण्या तुला.
मम्मी, ह्याच्यातला थोडा कमी कर.
कमी कर बाबा ते इथलं.
आणि इकडे ते. बस का?
अजून कमी कर.
मग राहू दे, खा राहिलेला मी खाईन.
बरं, काय खायचं ते खा, मग मी खाईन.
बघ, दोघाचा पप्पाचा आणि तुझ्या पप्पाचा आणि माझा एक शब्द आला का नाही बघ. तुझा पप्पा आणि मम्मी तुला पण किती जीव लावते ती. हा, चला, काय म्हणतात, काम कर की गे तम्मा, शिर दुखताय गे मा, खाना खा की गे तम्मा, बडी तगारी खाय गे मा. घेते ना मोठ्या ताटात भात खायला एकच नंबर, चणचणीत झणझणीत. तसं तर बघुल्यातच खाल्ला असता बरं का मी, पण बघुलं गरम आहे, त्याच्यामुळं मी ताटात खाणार.
चला भावांना बहिणी, या जेवायला सगळ्यांनी. शिवण्या, कर चालू.
गरम पप्पा.
गरम आहे होय? चमचे दे रे तिला एक.
चमचा आण गं मम्मी. फॅन लावला असता तर गार झाला असतं लगेच.
पण त्याचा आवाज येतो ना.
हम्म?
आवाज येतो त्याचा.
धर. कशाचा आवाज येतोय?
फॅनचा.
हा, त्याचा लय खडखड आवाज येतो. चला भावांना बहिणीनं जेवायला मस्त पैकी. हो का, कसा भात झाला कुणी सांगितलं बी नाही का.
एकच नंबर.
हम्म.
एक शिवाने कांदा बारका दे बारका.
मस्त झाला गड्या.
ते कांद्याची प्लेट सारखा वा इकडं आमच्याकडं.
मी नाही खाणार.
हा. असं मला माग कमेंट मध्ये सांगितलं होतं एका ताईंनी. चला जेवाय चला सगळ्या भावांनी बहिणींनी.
हो, चणचणीत झणझणीत भात एकच नंबर.
आमच्या भावांचं बहिणींचं जेवण झालं का?
अपूर्वा चमचा पाहिजे तर चमचा घे, पोळत असलं लय.
नको.
होय, चमच्यानं जादा पोळ. मटेरियल नसल्यावर असा साध्या सोप्या पद्धतीनं भात करायचा, एकच नंबर लागतो.
शिवण्या कसं काय झाला?
भारी झाला.
पिलू लयच माग बसली, पुढं सर जरा.
मामानो मावशानो सगळ्यांनी जेवायला या.
सगळ्यांनी जेवायला या. मामांनो मावशांनो जेवायला या. भारी लय मम्मी, भारी लय झाला बा.
हम्म.
गरमागरम एकच नंबर भात. बघा आज मग एकच नंबर भात केलाय, चणचणीत झणझणीत.
मम्मी, माझं झालं.
बर बर. शिवानी तसाच भात ठेवला.
चमचा.
मगाशी मी आहे ना पोळी आणि भाकर खाल्लेली.
बेसन पोळी भाकरीवर. साध्या सुध्या पद्धतीनं भात एकच नंबर. आणि भाताचं कसं आहे, जेवढं मोठं गपाला मारल ना तेवढा इंटरेस्ट येतो खायला, भारी वाटतं. हे काय असा. आता आता माझा भात खायचा कमी झाला. मला पहिल्यापासून जास्त भात आवडायचा.
अपूर्वा, घे ना भात तुला.
बस झालं.
तुमचं दाजे गळ्यात पडल्यापासून भात कमी झालाय.
आता भात मी काय म्हणतोय का नको खाऊ म्हणून?
पण तुम्हाला नाही ना जमत, मग घरात करून काय करायचं?
हा.
आणि हे बी नव्हतं खात पिलू.
पहिलं आपण भात नव्हतं खात अजिबात, आपल्याला जमतच नव्हता भात. पण आता भाताची सवय लागली. भात म्हणलं की आता तोंडाला पाणी सुटते.
पण वाटाणा भात आणि हिन असला ना नादच नाही करायचा. वाटाणा आणि हिन फुलवरण घातलेला खिचडी भात. ही बी खिचडीच आहे.
पाणी दे गं.
पण ह्यात मटण नाही जादा.
अपूर्व झालं का?
झालं.
मग झालं तर मग बास कर. चणचणीत झणझणीत मस्त पैकी बेत झाला आज मसाले भाताचा. एकच नंबर.
पप्पा.
चला भावांना बहिणीनं, मग घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आज मसाले भात कसं काय झाला नक्कीच सांगा कमेंट करून. बाय बाय सगळ्यांना.
बाय.
बाय.